तर बघा, ह्या शेतकरी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला या पटपट. मस्त पाऊस पडतोय बघा, भरपूर पाऊस चालू आहे. आता सोयाबीन काढायचे आता आणि पाऊस काय कालपासून बंद नाही आपल्याकडला. लय पाऊस पडायला लागलाय बघा. ही जाणती कसल्या लावायला लागल्या आता. कसं सोयाबीन तर काढायचं आणि काय. अवघड आहे शेतकऱ्याचं, अवघड. ठेवावं तरी पोहून जात्यात आणि काढावा तरी भिजून जाते. चला, गायब झाली काय की मंडळी, एक सुद्धा आलं नाही, एक सुद्धा. आज कुणी सुद्धा येईना गेले. त्या दिवशी चालू करूस तरच पटापटा पटापटा सगळे आली होती. हो. चला, एक जण आले, कोण कमेंट करा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, कमेंट. या भरपूर पाऊस चालू आहे बघा आमच्याकडे. कोण आहे ते कमेंट करा. बघा कसल्या इजाती लावत्यात.
नमस्कार दादा, नमस्कार. मला काय इंग्लिश जमत नाही बरं का, मराठीत वाचू शकते मी मराठी. नमस्कार दादा. लाईट नाही का ताई? हाय दादा, पण ती जरा गावाकडली लाईट आणि पुन्हा पावसामुळे आहे का नाही कमी सोडलेली लाईट आहे. जेवण झालं का दादा? आपण कुठून? दादा नाही, मी ताई आहे रंजना. बर ठीक आहे, नमस्कार ताई. कसं ती जरा इंग्लिश आपल्याला जमत नाही ना, त्याच्याने जरा कन्फ्युजन होत आहे थोडंसं, ओळखू येत नाही आपल्याला. मराठी वाचा येते बघा. रंजना ताई, बरं बरं. जेवण झालं का मग रंजना ताई? गाव कोणतं आपलं? हो. आमच्याकडे पण खूप पाऊस पडला. हो का ताई? अहो आमच्याकडे तर बघा कसला चालू आहे, इजांची लवाई चालू आहे. किती उशीर झालं, सकाळ दुपारपासून पाऊस चालू आहे. आणि ती पाऊस बारका सुद्धा नाही बरं का, मी व्हिडिओ सुद्धा टाकलेला आहे. असा मोठा पाऊस आहे, त्या पत्र्याच्या पन्हाळ्यात पाणी सुद्धा बसत नाही बघा, इतका पाऊस आहे. ताई माझे पण लाईव्ह असते. कवा असते ताई तुमची लाईव्ह? लाईक करा बरं का, स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. रात्री 10 वाजता लाईव्ह आहे माझी. बर बर ताई, नक्की येईल बरं का. तुम्ही माझ्या व्हिडिओला कमेंट केलेली ती ओळखलं, पण ती नाव लक्षात आलं नाही लवकर, पुन्हा सांगितल्यावर ध्यानात आलं. मी किती एक अर्धा तास घेणार आहे बघा फक्त. माझी बंद झाली की तुमचा लाईव्ह चालू असला तर येते लाईव्हला. चला पटपट कमेंट करा, चौघजण आहेत. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
चला पटपट कमेंट करा. लाईक केलं, धन्यवाद ताई लाईक केल्याबद्दल. अहो त्या पावसानं तर थंडी इतकी वाजायला लागली ना, असं बसू वाटत नाही बघा. कमेंट करा पटपट. शेतकरी ताईला सपोर्ट करा. तुमच्याकडे पण आहे का थंडी? तसलं झालंय सगळीकडं थंडीचं आहे हो. पाऊस पडला की थंडी असतेच. थंडीच आहे का? हो. ऐ, बघा ना हे करून, मला ती समजेना एवढं. बघा ना. इकडं पण थंडी लय आहे बरं का ताई. बघा मी तर गुंडाळून स्वेटर घालून बसले.
रंजना तावडे.
हां, रंजना ताईचं इथं. चला 7 जण आले तर पटपट कमेंट करा. आपल्याला लय उशीर काय लाईव्ह घ्यायचं नाही बरं का.
रंजनाताई म्हणते, ताई माझे पण लाईव्ह असते, येत जावा.
हां ती वाचले हो, पण ती दुसरं खालचं बघा. चला पटपट कमेंट करा. ती थंडी ती वाजती म्हणते तर तिकडे गारव्यामुळं, ती पावसामुळं. मी विचारलं होतं ना. ताई मी तुम्हाला सपोर्टिंग.
इमोजी पाठवलं आहे.
हो का ताई? ती म्हणजे कधी असं लाईव्ह घेतलेला नसल्यामुळं ती समजलं नाही ना. मालक असते तर रोज रोज असते तर, पण आज त्यांना जरा कंटाळा आलाय म्हणून ते झोपले तर, त्यामुळं जरा ही व्हायला लागले थोडं.
आशिष दुपारे, नमस्कार ताई.
नमस्कार आशिष दादा, नमस्कार. झालं का जेवण? ताई, आमच्या घरात थंडी वाजत नाही, खोल्यात खोल्या आहेत. हो का ताई? बर बर. आमचं पत्र्याचं शेड आहे, त्याच्यानं जास्त थंडी वाजते ना. तुम्हाला इजांतात तर आवाज येत असेल की पाऊस पडतोय पावसाचा. आशिष दादा, जेवण झालं का? चला पटपट कमेंट करा, लाईक, स्क्रीनला डबल टच करून लाईक करा आणि नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा. आपल्याला लय उशीर लाईव्ह घ्यायची नाही बरं का, पटपट कमेंट करा. 8 जण आहेत, कमेंट करा. आशिष दादा गेले का काय? हो का ताई?
सचिन कमेंट पाठवल्यानंतर
वॉच टाईम पूर्ण होतो.
होतो.
हो का? तुमचा मोनो झालेला चॅनल आहे का ताई? मोनो झालाय का तुमचा ताई चॅनल?
हो, येतोय तुझा आवाज आणि पावसाचा पण आवाज येतोय. खिडकी.
थंडी वाट, खिडकी वाट.
खिडकी वाटा ग.
मला बी झोप लागली काय की बघा, ती वाचायला लवकर ही व्हायना.
खिडकी वाट.
चला कमेंट करा पटपट.
चला कमेंट करा. झोप लागली, कंटाळा आलाय बघा दिवसभर काम करून करून. आज सीताफळं पण भरपूर तोडले तर उद्या विकण्यासाठी बरं का, 2-3 कॅरेट तोडले तर. नाही ताई, माझा मोनो चॅनल झाला, मी आत्ताच सुरुवात केली आहे चॅनलला. हो का ताई? मी बघितले आणि वाटते बरं का व्हिडिओ, पण असं लक्षात येईना गेले की हीच चॅनल आहे म्हणून. तर तुम्ही मला कमेंट केलेले आहेत ना, त्याला ती ही करून तुम्हाला सबस्क्राईब पण केलेलं आहे, पण ध्यानात येईना गेलं. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा पटपट. हां, चला कमेंट करा. चला लई जाती लावायला लागल्यात बरं का, आपल्याला बंद करायची लाईव्ह आता. एक 5च मिनटं राहिलेत आपले. ताई तुमचं चॅनल मोनो झालं वाटतंय किंवा नाही? नाही ताई, ती माझं बटन नाही बरं का, ते आमच्या जाऊबाईंना आलेलं आहे, पण ती फोटो काढला होता म्या. ते जाऊबाईंना आलेलं बटन आहे. ते आपले फोटो काढले होते, ते ठेवला होता डीपीला. खरं बोलायचं, खोटं बोलायचं नाही.
चला, कमेंट करा पटपट. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. शिशीवरून या थोडंसं खाली. कोणाकडे कोणाकडे सध्या पाऊस चालू आहे ती सांगा. आमच्याकडे तर भरपूर पाऊस चालू आहे बघा. घरातून बाहेर निघाई नाही इतका पाऊस चालू आहे. आता सोयाबीन आलेल्या पाण्यामध्ये बुडवायच्या न का? ज्यानं काढायला चालू केलंय त्याला गोळा करून द्यायचं नाही, त्याचं बुचाड भिजवायचं. कोठून बोलत आहात? होय, नवीन कमेंट आली.
दादा हरी सिंग बोलतात.
आ?
काय बोलू नका. हरी सिंग.
ताई, कुठे जाणार? सीताफळ विकायला धाराशिव ताई, धाराशिव. आपल्याला धाराशिवचा बाजार आहे. बाजार जरी नसला का, पण उद्या बाजारच आहे, बाजारातच न्यायच्यात. आपल्या रविवारचा बाजार असतो आणि असं सकाळचं पण नेलं का मार्केटला विकतंय. आज दिवसभरात नुसती हुडकून हुडकून झाडाची सीताफळच तोडले ती. तोडता तोडता पाड सापडला की पाड खायचा. आज जेवायला भूकच लागली नाही. तोडताना दिसल ती चांगला पाड दिसला की खाऊन टाकायचा, दिसला की खाऊन टाकायचा. तसं गावाचं नाव आता लगेच सांगता येत नाही बघा. तुम्हाला जर माहिती असलं, ओळखू आलं असलं का तर तीच असल, पण असं लाईव्हवर सांगत नाही की हेच गाव आहे म्हणून. तुमचं गाव कोणतं आहे सांगा. रंजनाताई, तुमचं गाव कोणतं आहे हो?
ताई, तुम्ही कोण्या गावचं का? हो.
तसं सांगता येत नाही गाव कोणतं आहे ते.
खताळवाडीचं. तुम्ही कुठलं आहे म्हणा?
हां.
तुम्ही कुठलं आहे?
त्या खताळवाडीत येतं म्हणते तसे.
हां.
खताळवाडीचं. ती काय त्यांनी कमेंट केली की.
नाही, कोणाला तरी खताळवाडीचं.
नाही, तसं सांगता येत नाही तुम्हाला. त्या परिसराचं ओळखू जर येत असलं का तर वळखा की तिथले जवळपासचे असेल, पण असं त्यांना विचारते की तुम्ही कुठलं आहेत म्हणून.
कुठलं आहे म्हणा?
तसं मी कमेंट करून अगर हां.
दारफळ, दारफळ.
दारफळ आहे, धाराशिव जवळ, धाराशिव जवळ आहे जण. तसं सांगता येत नाही तुम्हाला. व्हिडिओ बनविते एक वाटलंच तर, पण आपला चॅनल म्हणून झाल्याशिवाय का नाही, तसं सांगता येत नाही लाईव्हवरती की हीच गाव आहे म्हणून.
तुमचं माहेरी जिल्हा आहे जवळ जवळ तिकडे. तुमचं कोण ओळखत नाही.
चला, आठ जण आहेत. शिशीवरून या खाली. आज दोनच लाईक झालेत बरं का. कमीत कमी चार पाच तर झाल्या पाहिजेत आपल्या. रोज 10 असत्यात. हा, आज लाईव्ह घ्यायला उशीर पण झाला. बरं ताई. हां, तसं लाईव्हवर सांगता येत नाही की हो ताई. पुन्हा कसं आहे माहिती का, एकदा सांगितलं का की मग माणसं परेशान करते ती बघा. गावाचं नाव सांगायचं असतं का नसतं ते मला माहीत नाही. नाही, आता आपलं चॅनल अजून मोनो झालेलं नाही, मग कशाला सांगायचं लगेच आपल्या गावाचं नाव? आपल्या जिल्ह्याचं नाव सांगायचं बघा. धन्यवाद ताई, बाय बाय. बाय बाय, शुभरात्र तुम्हाला रात्री. हां, त्या रंजना ताई
कसं?
कटाळ येते आता, कटाळ. नाराज झाल्या काय की गावाचं नाव सांगितलं नाही म्हणून. चला, सर्वांना आता शुभरात्री. कुणी सुद्धा येईना गेलंय, बोलना गेलंय.